नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचेच मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पा आता लवकरच येणार आहेत आणि गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आपण बनवतो उकडीचे मोदक. चला तर मग त्यासाठी आजची स्पेशल रेसिपी आहे मोदक पिठी. आणि सुगंधी मोदक पिठी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 किलो इंद्रायणी तांदूळ, याचबरोबर 1 किलो आंबेमोहोर तांदूळ. आता हे दोन्ही तांदूळ वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, दोन्हींचे गुणधर्म वेगळे आहेत, पण हेच गुणधर्म एकत्र करून आपण सुंदर असे मोदक बनवू शकतो. आता मी भांड्यामध्ये आंबेमोहोर तांदूळ काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात अतिशय छोटे छोटे दाणे आहेत या तांदळाचे. यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये इंद्रायणी तांदूळ काढून घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ दिसायला पांढरा शुभ्र दिसत आहे आणि थोडेसे लांब दाणे आहेत. आता इंद्रायणी तांदूळामध्ये जर तुम्हाला इंद्रायणी तुकडा तांदूळ मिळाला तो वापरला तोही चालेल. आता हे दोन्ही तांदूळ आपण एकत्र करून घेऊयात. तांदूळ एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला या मोठ्या भांड्यामध्येच पाणी घालून व्यवस्थित तांदूळ छान धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुतल्यामुळे हलके होतात आणि हलके झाल्यामुळेच आपले मोदक अतिशय सुंदर होतात. फक्त खूप जास्त चोळायचं नाही, अगदी हलक्या हातानं हे पाणी व्यवस्थित यामध्ये फिरवून तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, तांदळामध्ये आता पहिल्यांदाच पाणी घातलेलं आहे आणि तांदूळ व्यवस्थित चारी बाजूनं चोळून आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हातानं चोळत आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवायचे आहेत. आणि आता यातलं निथळून पाणी काढून घेऊयात आणि पाणी काढलं की हे पाणी आपल्याला वापरायचं नाही, हे पाणी फेकून द्यायचं आहे. आंबेमोहोर तांदूळ अगदी लहान दाणे असतात आणि किंचित त्याला चिकटपणा असतो, तर हा तांदूळ शिजल्यानंतर अतिशय सुंदर असा आंब्याचा बहर आल्यासारखा त्याला सुंदर असा सुगंध येत असतो, म्हणून याला आंबेमोहर असं म्हटलं जातं. फक्त या तांदळाचं उत्पन्न कमी आहे आणि त्यामुळेच हा थोडासा महाग मिळतो आपल्याला. आता यानंतर हे आपण पाणी काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्यांदाही आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. हे पहा, सर्व पाणी काढून घेऊयात. याच भांड्यावर मी चाळण ठेवलेली आहे आणि चाळणीमधून आता हे सर्व पाणी आपल्याला काढून निथळून घ्यायचं आहे. सर्व तांदूळ आता या चाळणीवर आपल्याला पसरून ठेवायचे आहेत साधारण अर्धा तास. अर्ध्या तासामध्ये यातलं सर्व पाणी व्यवस्थित निघून जातं.
याचबरोबर इंद्रायणी तांदूळ अतिशय सुगंधी आणि शिजल्यावरही खूप छान असा मऊसूत याचा मोदक तयार होतो. तर इंद्रायणी तांदूळही आपल्याला नक्की वापरायचे आहेत. इंद्रायणी तांदळामुळेच हे मोदक आपले छान सॉफ्ट होतात आणि बराच वेळ अगदी छान जसेच्या तसेच राहतात. तर हे इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहोर तांदूळ आता आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि नितळून आता पाण्यातूनही काढून झालेले आहेत. आता कॉटनच्या कपड्यावर आपल्याला हे पसरून ठेवायचे आहेत. घरामध्ये फॅनच्या हवेखालीच साधारण 2 दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहे. छान पातळ पसरून आणि व्यवस्थित पंख्याखाली सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ छान सुकले तरच ते चक्कीमध्ये किंवा गिरणीमध्ये दळण्यासाठी घेतले जातात, नाहीतर हे तांदूळ व्यवस्थित दळले जाणार नाहीत. आता हे सर्व व्यवस्थित बघा पसरून घ्यायचे आहेत आणि छान अगदी सुकले की नंतरच आपल्याला चक्कीमध्ये घेऊन जायचे आहेत. आता तिथेही आपल्याला चक्कीमध्ये स्पष्ट सांगायचं आहे की मोदकची पिठी आहे, त्यामुळे फक्त तांदळावरच दळायचं आहे. तर आपली मोदकची पिठी अतिशय सुंदर तयार होते आणि याचे मोदक आपल्या गणपती बाप्पाला, आपल्याला सर्वांनाच आवडू शकतात. आणि आता 2 दिवसानंतर अतिशय छान असे तांदूळ हे सुकलेले आहेत. हे कन्फर्म झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये साधारण 2 छोटे चमचे साबुदाणा घालायचा आहे. तर साबुदाणा घातल्यामुळे मोदकाची पारी वळताना तुटणार नाही किंवा फाटणार नाही. तर यासाठी हे 2 चमचे अगदी छोटे चमचे साबुदाणा मी घातलेला आहे. तर तुम्हीही नक्की वापरा आणि यामुळेच आपण मोदकाला जास्तीत जास्त पाकळ्या देखील करू शकतो. तर नक्की प्रयत्न करा. आणि आता हे पहा, आपण चक्कीतून हे सर्व तयार करून आणलेलं आहे. मस्त असं बारीक पीठ तयार करून आणायचं आणि सुंदर असे आणि या मस्त पिठाचे सुगंधी मोदक तयार होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.